हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? आहे सर्वजण ठीक असतील. मी ज्या पार्लरच्या कोर्ससाठी जात होते ना, त्याचं फायनल एक्झाम आज आहे आणि मी आता जात आहे. 9 वाजले आता आणि घरचं सगळं आवरायला आई आली माझी गावाकडून. दोन्ही पोरं झोपलेत, मोठं बी आलं होतं. मी vlog बनवला होता पण लई छोटा झाला म्हणून पोस्टच नाही केलेला ते. तरी पण ते दोघं झोपले. तर माझी सगळी तयारी झाली. असं ब्लॅक कलरचे कपडे घालायचे. इथं भरून ठेवले बॅग, ह्याच्यात सगळं मेकअपचं सामान आणि सांडलो हे भरलंय. ह्याच्यामध्ये सगळं साडी वगैरे, आणखी खूप सारं मेकअपचं. कपडे असे वाळू घातलेत कारण लाईटच नाही आहे. ते पाऊस यायला नुसतं आमच्या इकडे, त्यामुळं कपडे तसे टाकावं लागलेत. माझी आई आहे, स्वयंपाक करायला. <laughs> आज स्वयंपाक करून दिल्या मला, तिला माहीत नव्हतं. एवढं टिफिन जे ना मॉडेल बनलं आपलं त्यांच्यासाठी टिफिन राहते, हे आपल्यासाठी फ्रूट घेऊन चालू, पाणी आहे. आणि देव करो सगळं चांगलं एक्झाम जाव. जीजी बाप्पा बाय बाय. दाखवते अकॅडमीमधलं नंतर कंटिन्यू करून कसं आहे काय नाही ते. आणि अशा प्रकारे आहो आले सोडायला. मला थोडं गाडी चालवायची नव्हती, म्हणजे ट्रॅफिक खूप होते त्या दिवशी. यांनी म्हणले मी सोडून येतो तुला बरोबर लवकर, कारण लेट पण थोडं झालं होतं, जास्त लेट नाही, 10 वाजताचा टाईम होता, करेक्ट टाईमला जायचं होतं. पण हेअरस्टाईल वगैरे आधी बनवायची असते किंवा साडी वगैरे घालायची असते, त्यामुळं मला वाटलं मला कुठं उशीर होतो की. आमचं एक्झाम पार 1 वाजता सुरू झालं, पण ते आधीच घाई घाई करतात, लवकर या लवकर या. आणि इथं एवढी ट्रॅफिक असते, त्यामुळं ह्यांनी म्हणले मी सोडून येतो बरोबर. मग व्यवस्थित ते सोडले पाऊस. आणि अशा प्रकारे आपण जाऊन तिथं स्टेशन आपलं म्हणजे बरोबर ठेवायचं असतं, त्यामुळे मी स्वामी समर्थांचे फोटो घेऊन गेले होते, कारण फर्स्ट टाईम एक्झाम होती, भीती पण वाटत होती. ही सगळी ज्वेलरी आहे तिला घालण्यासाठी, आईची साडी घरून, देवराणी म्हणजे माझ्या हिचं घुंगट मागवलं होतं जावचं. आणि मी अशी दिसत होते कारण तिथं जाऊन मेकअप केला आहे, मी मेकअप न करता गेले होते, मग मॅडमने ओरडल्या. आणि हे तिला लेन्स लावत आहेत, मी लावत होते लेन्स पण मला तेवढं जमलं नाही, एकदम दुखल वाटलं, त्यामुळं मॅडम लावून देते. हे आमची मेकअपची मॅडम होती इतके दिवस, आता एक्झाम झाल्यावर <laughs> नाही होणार मॅडम असं झालं.
ఒక్క నిమిషం.
तर फ्रेंड्स आमची अशी तयार झाली आहे आणि ही आहे इकडे कर्नाटकाची आणि हिला मी बनवले मराठी. आणखी बाकी आहे मेकअप हेअरस्टाईल करायचा आहे, फक्त ज्वेलरी घालून ठेवल्या आहे. एक्झामचं आणखी एक्झामिनर आले नाही तर त्यामुळं. आणि असं सेटअप केले सगळं, ही नथ घालायचे, सगळ्यांचं चालू आहे इकडे तिकडे इकडे तिकडे. आणि काय असतं तिथं 4 कोर्स आहेत फंडामेंटल माझे, पण माझं फक्त मेकअप डन झाले, त्यामुळे हेअरस्टाईलचं आणखी झालं नव्हतं. हेअर आता स्टार्ट होणार माझे ही मेकअप एक्झाम झाल्यानंतर, त्यामुळे हेअरस्टाईल मी दुसऱ्या माझ्या दोन्ही मैत्रिणी आहेत त्यांच्याकडून घेतली. तिचे एवढे लांब केस होते ना, पूर्ण खालीपर्यंत एवढे लांब होते, खूप वेळ लागला तिची हेअरस्टाईल करायला. अर्धं करून गेलो, आणखी नंतर अर्धं करायला परत आलो मेकअपची मॅडम आल्यामुळं. फ्रेंड्स आणखी मॅडम आल्या नाहीत तरी आमचा मेकअप डन झाला आहे 45 मिनिट्समध्ये.
कशी दिसते? आणखी हेअरस्टाईल बाकी आहे बरं का, कारण मेकअपची मॅम आल्याने मेकअपच करायला लागला. आणि सगळ्यांचे बाकी आहे चालू, सगळ्यांचे पण. आमचं झालंय 45. तिनं व्हिडिओ कॉल करून दाखवला. हे आमचं मॉडेल आलं हेअरस्टाईलसाठी. बघ केस केवढं लांब.
पहले से भी ज्यादा।
आमच्या मॉडेलला भूक लागली, जेवायला बसलाय. घरून आणलेला डबा आईनं ते बनवून दिलेला आहे. तिनं पण काय ऑर्डर केली होती बाहेरून. तोंड कसलं झालं <laughs> खाऊन द्या. तिला मराठी येत नाही, हिंदीमध्ये बोलते. आणि तिथं आणखी पण आमच्या 7-8 जणीचा म्हणजे एक्झाम होता त्या दिवशी. त्या दिवशी एका दिदीने हे पण लुक दिलं होतं. म्हणजे काय फोटोशूट करण्यासाठी सगळ्यांना तिथं यावं लागतं. जर पेमेंट केलं तरच फोटोशूट करतात असं पण आहे. त्यामुळं ज्यांनी पे केलं त्यांचंच फोटोशूट होतं. मी पण केलं होतं, माझ्या पण हिचं लास्टला आहे. <laughs> हिचं एक झालं, आणखी दुसरी एक आहे, ही जी आहे ती बंगाली झाली होती. म्हणजे ती पण माझ्या फ्रेंडनी तिला लुक दिलं होतं. त्यांचं बंगाली म्हणजे आपल्या आपल्या स्टेटच्या ब्राईड ज्या असतात, नवरी लोक, ते त्यांचं आपण करू शकतो. आणि मराठी कोणीच केलं नव्हतं, मी फर्स्ट टाइम केलं होतं. एवढं छान सगळ्यांना आवडलं. एक्झाम मॅमला पण आवडलं आणि आमच्या मॅमला पण आवडलं, अकॅडमीमध्ये पण सर्वांना आवडलं, कारण फर्स्ट टाइमच ते लुक होतं. आणि हे बंगाली लुक हे पण कसं वाटलंय, म्हणजे एकदम मस्त वाटतंय मला पण, कारण आपण नाही बघत ना मराठी, मराठीच बघतो आपण, आपल्या अदर स्टेटचं आपल्या इकडं करत नाही, तरी पण छान वाटतं. आणि हे फोटोशूटवाले भैया सगळ्यांचे फोटो काढले तर. आणखी माझ्या नवरीचं थोडं चालू होतं काम. ही झाली तयार आमची. आता आणखी छान दिसलं. <laughs> कसं काय, मस्त आहे. कसं काय सांगा रे युट्यूबवाला, कसं काय. आणि तिचे हेअरसाठी लई टाइम लागला म्हणून लास्टला तिचं शूट होतं, तिचं शूट करून घेतलं. आणि कसं वाटलंय लुक सांगा, आणि मला पण मेकअप जमलाय का हे पण सांगा कमेंटमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट नक्की करा बरं का, कसा वाटलाय मेकअप, कारण आता आपल्याला ऑर्डर पण घ्यायच्यात गावाकडे आल्यावर, बेंगलोरमध्ये नाही घ्यायचे. इकडं आणखी माझा कोर्स चालू आहे. नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय बाय, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. फोटोज पण कसे आल्यात ते पण सांगा. हे फोटो स्टुडिओवाल्याचे फोटो आहेत त्या, आणि काही लास्टला मी जॉईन केलं ते माझ्या <laughs> फोनमधले फोटो आहेत, कारण हे फोनमधले फोटो आहेत. फोनमधले फोटो पण छान आल्यात, वरी जाऊन काढल्या होत्या, उशीर पण झाला होता. Bye bye friends.
Bye bye.